Hello everyone, welcome to Access Academy online platform. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप विषय गणित हा आपण विषय सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला घटक आहे संख्याज्ञान आणि त्याच्यातील उपघटक आपण पाहत आहोत. तर उपघटकामध्ये आजचा उपघटक आहे आपला संख्यांचा चढता व उतरता क्रम आणि तुलना, हा आपला आजचा उपघटक आहे. यासाठी आपल्याला मागील जे आपण उपघटक पाहिले त्याचा त्याचा आपण स्टडी केलेला आहे, त्याचा उपयोग होणार आहे इथं. तर का तर संख्या आपल्याला लहान मोठी ओळखता येणार आहे, आपण मागे ते पाहिलेलं आहे. त्यावरून आपण संख्यांचा चढता क्रम कसा लावायचा हा पाहणार आहोत आणि उतरता क्रम कसा लावायचा हा पाहणार आहोत. नंतर दोन संख्येमधील तुलना म्हणजे संख्या मोठी कोणती लहान कोणती हे आपण पाहणार आहोत. तर बघा उदाहरणासहित आपण पाहूया. बघा काय, तर आपण एखादं एक्झाम्पल घेतलं, एक्झाम्पल नंबर फर्स्ट काय, तर एक दोन नंबर घेतले आपण, बरोबर, तीन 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 अंकी संख्या घेतलेली बघा, दोनशे पंच्याऐंशी आणि सहाशे एकोणपन्नास ह्या दोन संख्या घेतल्यात. आता ह्या दोन संख्येमध्ये आपल्याला तुलना करायची काय, तर यापैकी मोठी संख्या कोणती किंवा लहान संख्या कोणती. तर बघा आपल्याला झालंय मागं ते काय की लहान संख्या कोणती मोठी संख्या कोणती, तर ओळखायचं कसं, तर बघा इथं मोठी संख्या आहे, इथं लहान संख्या आहे. तर आपल्या चिन्हांचा वापर हे एक झालेलं आहे बघा, ग्रेटर दॅन, लेस दॅन आणि is equal to, पेक्षा मोठे पेक्षा लहान आणि बरोबर चिन्ह, ह्या तीन चिन्हापैकी हे चिन्ह आपल्याला इथं वापरायचं आहे. तर बघा मोठं चिन्ह कुठला, मोठी संख्या कोणती आहे इकडं, याचा अर्थ इकडं तोंड होणार आहे या चिन्हाचं, म्हणजे काय झालं दोनशे पंच्याऐंशी हे काय आहे लहान आहे कोणापेक्षा, सहाशे एकोणपन्नास पेक्षा, बरोबर. अशा पद्धती म्हणजे हे काय केलं आपण तुलना केली. जर सेम नंबर असता त्रेसष्ट त्रेसष्ट, याचा अर्थ काय दोन्ही नंबर सेम आहे, तेव्हा आपण तिथं कुठलं चिन्ह वापरतोय बरोबर चिन्ह, म्हणजे is equal to. म्हणजे अशा पद्धतीने आपण काय करू शकतो संख्यांची तुलना झालं हे थोडक्यात. आता संख्यांची तुलना आपल्या लक्षात आली, संख्या मोठी कोणती लहान कोणती, आपण त्या हे चिन्ह वापरायचे आहे कुठलं, पेक्षा मोठे पेक्षा लहान आणि बरोबर चिन्ह. हं ह्या तिन्ही चिन्हाचा आपण वापर करायचा आहे तुलना करण्यासाठी. आता याच्यानंतर संख्यांचा चढता व उतरता क्रम. बघा संख्या आपल्याला देतील एक चार तीन चार संख्या देतील. बघा एक्झाम्पल सातशे त्र्याण्णव, दोनशे पंचवीस, चारशे त्र्याण्णव, एक चार संख्या घेतलेल्या आहेत, एक्झाम्पल म्हणून घेतलेल्या आहे बघा, तीन तीन अंकी संख्या घेतल्यात आपण लहान लहान, दोनशे त्र्याऐंशी, सातशे त्र्याण्णव, दोनशे पंचवीस आणि चारशे त्र्याण्णव असे एक्झाम्पल दिले. आता ह्या संख्या दिलेल्या आहेत, ह्या संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम आपल्याला लिहायचा आहे, बरोबर. आता चढता क्रम चढता क्रम. बघा आता चढता क्रम आपण जेव्हा लिहितो तेव्हा काय करायचं की पहिला अंक चेक करायचा किंवा संख्या कुठली मोठी आहे ती पाहायचं. इथं चार आहे, दोन, सात आणि आठ आहे. याचा अर्थ संख्या मोठी कुठली दिसत्या तर सात दिसत्या, म्हणजे बरोबर. किंवा इथं दोन आहे, इथं चार आहे, दोन. आता चढता आणि उतरता क्रम लावत असतोय तेव्हा आपण काय करायचं, चढत्या क्रमाला लहानापासून सुरुवात करायची. म्हणजे लहान संख्या कोणत्या आहेत, म्हणजे काय आपला आलेख कसा गेला पाहिजे, चढता गेला पाहिजे, म्हणजे लहानापासून उंचाकडे, बरोबर. हा झाला चढता क्रम. आता उतरता म्हणलं की काय, लहानापासून मोठ्यापासून उतरत्या म्हणजे लहानाकडे, असा काय आला पाहिजे, आपला क्रम आला पाहिजे, बरोबर. आता ह्या उदाहरणामध्ये चढता क्रम आपल्याला लिहायचा आहे, तर पहिल्यांदा लहान संख्या आपण कोणती आहे पाहूया. हा सात, दोन, चार आणि दोन. आता तुमच्या लक्षात येते सात मोठे आहे, चार मोठे आहे, दोन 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 म्हणजे दोनशे त्र्याऐंशी दोनशे पंचवीस. यापैकी लहान संख्या कोणती आहे तर दोनशे पंचवीस, ती पहिल्यांदा घ्यायची आपण. त्याच्यानंतर लहान संख्या कोणती आहे दोनशे, सॉरी त्याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती आहे दोनशे त्र्याऐंशी. बघा पहिला दोन दोन होतं म्हणून आपण चेक केलं. नंतर तिसरी संख्या त्यापेक्षा मोठी बघा कोणती, म्हणजे ही संख्या आपली झालेली आहे, ही संख्या झालेली आहे. त्याच्यानंतर चारशे त्र्याण्णव आणि शेवटचा नंबर आपला सातशे त्र्याण्णव. हा झाला तुमचा चढता क्रम, म्हणजे आलेख तुमचा कसा गेलाय, संख्या चढती म्हणजे वाढती गेलेली आहे. आता उतरता क्रम, इथं काय करायचं आपल्याला, परत हे चौथी पाच चौथीला वगैरे आपलं झालेलं आहे चढता क्रम उतरता क्रम. आता उतरता क्रमच्या वेळेस काय करायचं आहे की आपली जी मोठी संख्या आहे त्याच्याकडून आपण काय करायचं, लहान संख्येकडे यायचं आहे. थोडक्यात काय, जर चढता क्रम अगोदर लावला असेल तर तो शेवटचा नंबर काय येणार, पहिल्यांदा येणार आहे उतरता क्रमाला. तर बघा पहिला नंबर, उतरता क्रमाला पहिला नंबर कोणता येणार, सातशे त्र्याण्णव, नंतरचा चारशे त्र्याण्णव, नंतर दोनशे त्र्याऐंशी आणि दोनशे पंचवीस. हे काय झालं आपला चढता आणि उतरता क्रम झालेला आहे. कसं सोडवलं आपण उदाहरण, ज्या संख्या दिल्या त्यापैकी काय केल्या, त्यातील संख्या लहान कोणती मोठी कोणती हे ओळखलं. चढत्या क्रमासाठी आपण काय केलं, पहिल्यांदा लहान संख्या त्याच्यापेक्षा मोठी त्याच्यापेक्षा मोठी असं आपण काय केलं, आलेख आपला चढता गेलेला आहे. हे चढता क्रम लावला. त्याच्यानंतर उतरता क्रम कसा लावायचा, तर चढता क्रम जसा लावलाय त्याच्या काय करायचं, शेवटचा नंबर आपण पहिल्यांदा लिहायचा आणि काय करायचं हळूहळू आपण काय करायचं की मोठ्या संख्येपासून लहान संख्येपर्यंत यायचं आहे. हे झालं आपलं चढता उतरता क्रम. अतिशय सोपं आहे. मोठ्या संख्या जरी दिल्या तर आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचं आहे. बघा, आणि तुलना कशी करायची हे पण आपण पाहिलं. आता ह्या आपल्या उपघटकावर म्हणजे संख्यांचा चढता उतरता क्रम आणि तुलना ह्याच्यावर आधारित प्रश्न कसे पेपरमध्ये असणार आहे हे आपण पाहायचं, म्हणजे कशा पद्धतीचे प्रश्न येणार आहेत, त्यांची काठिण्य पातळी कशी असणार आहे हे आपण आता ह्या उदाहरण दुसऱ्या आपल्या उदाहरणामध्ये पाहणार आहोत. तर उदाहरण पाहूया आपण. उदाहरण पहिलं बघा, संख्या दिल्यात आपल्याला एक दोन तीन चार संख्या दिलेल्या आहेत. बघा कशा दिल्यात, तर अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न पहिली संख्या, दुसरी आहे अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी, तिसरी संख्या आहे बघा अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर आणि चौथी संख्या आहे अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती? म्हणजे फक्त इथं काय करायचे, ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या उतरत्या क्रमाने तुम्हाला लावायचे आणि लावल्यानंतर त्याच्यावर उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती, एवढाच प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. म्हणजे या ज्या संख्या वरच्या दिल्या त्या तुम्हाला उतरत्या क्रमाने लावायच्या आहेत पहिल्यांदा. बघा उतरत्या क्रमाने आपण पहिल्यांदा संख्या लावून घेऊया. तर बघा संख्या आता उतरत्या क्रमाने लावायच्या, याचा अर्थ काय होणार, पहिली संख्या कोणती येणार, मोठी संख्या येणार. बघा पहिली मोठी संख्या, ह्या संख्येपैकी सगळ्यात मोठी पहिली संख्या बघा, म्हणजे सगळ्या संख्या तुमच्या लक्षात येते का, आठ न सुरू झाल्यात. हा आठ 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 आठ. बघा नंतर दोन नंबर दुसऱ्या स्थानावर पण आठ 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 आणि आठ म्हणजे अठ्ठ्याऐंशी. आता तिसरं संख्या बघूया, सात आठ सात पाच आठ आणि पाच, याचा अर्थ कुठली मोठी संख्या असणार आहे, अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर ही तुमची मोठी संख्या असणार आहे, अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर ही पहिली मोठी संख्या. नंतर याच्यानंतर लहान संख्या, कारण आपला कसं आहे उतरता क्रम आहे, मोठ्या संख्येपासून लहान संख्येपर्यंत आपण यायचं आहे. आता याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे ते आपण पाहायचं आहे. तर पहिल्या ज्या दोन संख्या आहेत त्या सगळ्या, आता हे ही संख्या झाली याचा समज, आता तीन संख्या राहिल्या त्यापैकी आपण चेक करायचं आहे. त्यापैकी पहिल्या दोन संख्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आहे, मग तिसऱ्या संख्येकडे आपण यायचं आहे. काय इथं सात आहे, तिसऱ्या संख्या इथं पाच आहे आणि इथं पाच आहे, म्हणजे सात मोठं, याचा अर्थ तुमची त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती येणार आहे इथं अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न. या दोन संख्येपैकी पेक्षा ही संख्या काय आहे मोठी आहे, म्हणजे आपण ती संख्या लिहिणार आहे. काय आहे अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न, बरोबर. दोन नंबरची झाली. आता म्हणजे ही संख्या एक कॅन्सल झाली, आता राहिल्या दोन संख्या कोणत्या, ही आणि ही. आता याच्यामध्ये बघा आठ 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 सेम आहे. तिसऱ्या संख्या अंक अंकाकडे आलो आपण, पाच पाच इथं पण सेम आहे. मग आता चौथ्या अंकाकडे जाऊया, इथं आहे आठ आणि इथं आहे सात.
याचा अर्थ कुठली संख्या मोठी असणार आहे तुमची? आठ, म्हणजे हे ही संख्या मोठी असणार आहे अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी. बघा अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी ही झाली तिसरी संख्या आणि साहजिकच चौथी संख्या तुमची ही असणार आहे काय? अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, बरोबर अठ्ठ्याहत्तर. आता तुम्हाला प्रश्न काय, ही संख्या आपण काय केल्या सगळ्या उतरत्या क्रमाने लावून घेतल्या. लावून घेतल्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती असा प्रश्न विचारलाय. पहिली संख्या ही झाली, दुसरी ही आणि तिसरी कोणती? अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी ही तुमची तिसरी उतरत्या क्रमाने लावल्यानंतर तिसरी संख्या ही येणार आहे. पर्यायामध्ये बघूया पर्याय क्रमांक कोणता आहे, अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी. बघा अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा तुमचा बरोबर. म्हणजे सोपं दिले आपल्याला. काय एक तर तुम्हाला प्रश्न कसा देतील, चढता क्रम असे चढता सांगतील किंवा उतरता क्रम सांगतील. तर इथं पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय, उतरता क्रम लावा आणि तीन नंबरची संख्या कोणती आहे ती सांगा. म्हणजे असा सोपा प्रश्न होता. बघा आता उदाहरण दुसरं बघा, काय इथं पण तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत चार. हं? या चार संख्या दिल्यात, या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती. म्हणजे दुसरा प्रश्न तुम्हाला थोडासा काठीण्य पातळी प्रश्नाची वाढवलेली आहे. म्हणजे तुम्हाला इथं काय केलंय की सोपं लगेच उत्तर निघणार नाही. काय केलं, ह्या ज्या संख्या दिल्यात ह्या संख्या चढत्या क्रमाने पहिल्यांदा आपण लावायचे. हा लावल्यानंतर पहिली जी संख्या आहे आणि शेवटची संख्या ह्या दोन संख्यांची बेरीज करायची आणि ती बेरीज किती येते मग ते पर्यायामध्ये पाहायचं आपल्याला. तर आपण सोडवूया उदाहरण. हे काय सांगितले बघा, तर ज्या संख्या दिल्यात आपल्याला त्या चार संख्या पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. हं? चार संख्या कोणकोणत्या दिल्यात बघा, बत्तीस हजार नऊशे शहात्तर. हं? काय केलं बत्तीस हजार नऊशे शहात्तर, नंतर बघा तेवीस हजार नऊशे शहात्तर, बत्तीस हजार सातशे शहाण्णव आणि तेवीस हजार सातशे शहाण्णव अशा या चार संख्या दिलेल्या आहेत. या संख्या पहिल्यांदा काय केल्या करायच्या, चढत्या क्रमाने लावूया. हे अंक संख्या दिल्या त्या लिहून घेऊया आपण पहिल्यांदा इकडं. बत्तीस हजार नऊशे शहात्तर, नंतर तेवीस हजार नऊशे शहात्तर, पुन्हा दिले बत्तीस हजार सातशे शहाण्णव आणि शेवटची संख्या दिलेली आहे तेवीस हजार सातशे शहाण्णव. ह्या तुम्हाला काय दिल्या, संख्या दिलेल्या आहेत. हं? आता या संख्या आपल्याला कशा लावायच्या आहेत, चढत्या क्रमाने लावायच्या, म्हणजे चढत्या क्रमाने. आता चढत्या क्रमाने याचा अर्थ लहानापासून मोठ्याकडे सुरुवात करायची आहे. लहान लहान संख्या आपण काय करायचं, पहिल्यांदा लहान, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, अशी चढत्या क्रमाने संख्या लावून घ्यायची. मग ह्या चार संख्येपैकी लहान संख्या कोणती, पहिला प्रश्न. हं? बघा इथं तीन आहे, दोन तीन दोन, म्हणजे तुम्हाला पहिल्या संख्या तीन दोन तीन दोन असं दिलेलं आहे, बरोबर. दोनच्या संख्यानंतर बघू, पहिल्या तीन आणि तीनच्या संख्या बघू. सगळ्या संख्या आपल्या किती अंकी आहेत तर पाच अंकी आहेत. हा पहिला प्रश्न. सगळ्या संख्या किती अंकी आहेत? पाच अंकी. तर त्याच्यामध्ये बघा बत्तीस हजार नऊशे शहात्तर आणि बत्तीस हजार सातशे शहाण्णव यापैकी लहान संख्या किंवा मोठी संख्या बत्तीस हजार नऊशे शहात्तर आहे, बरोबर. आता याच्या बघे तेवीस हजार नऊशे शहात्तर आणि तेवीस हजार सातशे शहाण्णव याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे बघा, तेवीस हजार नऊशे शहात्तर ही काय आहे? मोठी संख्या. आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, लहान संख्या अगोदर घ्यायची आहे, कारण आपल्याला चढता क्रम सांगितलेला आहे, बरोबर. आता लहान संख्या सगळ्यात कुठली बघा, तर तेवीस हजार नऊशे शहात्तर आणि तेवीस हजार सातशे शहाण्णव यापैकी कुठली लहान संख्या आहे? तेवीस हजार सातशे शहाण्णव ही पहिली लहान संख्या. याच्यानंतर जराशी मोठी याच्यापेक्षा तर कुठली येणार आहे? तेवीस हजार नऊशे शहात्तर, बरोबर. ही दुसरी झाली. पुढं त्याच्यापेक्षा मोठी, आता बत्तीस हजारामध्ये आपण आलोय, बत्तीस हजार नऊशे शहात्तर आणि बत्तीस हजार सातशे शहाण्णव यापैकी मोठी कोणती तर आपण घेणार आहे पहिल्यांदा तर बत्तीस हजार सातशे शहाण्णव आणि त्याच्यापेक्षा मोठी येणार आहे आपली बत्तीस हजार नऊशे शहात्तर, बरोबर. म्हणजे पहिली मोठी लहान संख्या ही, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, चढता क्रम झालेला आहे बघा. आता ही हा चढता क्रम आपण केलेला आहे, या संख्यांचा काय केला आपण? चढता क्रम काढला. आता चढता क्रम काढल्यानंतर पुढे काय सांगितलंय की पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज. पहिली संख्या आहे आपली ही आणि शेवटची संख्या आहे ही. बघा तेवीस सातशे शहाण्णव आणि दुसरी आहे शेवटची बत्तीस हजार नऊशे शहात्तर, बरोबर. आता यांची बेरीज सांगितलेली आहे आपल्याला. चला बेरीज करूया, सहा सहा बारा, पुढं इथं सतरा, दहा आणि सात सतरा, पुन्हा इथं एक सहा आणि तीन दोन पाच, बरोबर. ही तुमची बेरीज आलेली आहे किती? छप्पन्न हजार सातशे बहात्तर, बरोबर. म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज किती आलेली आहे? छप्पन्न हजार सातशे बहात्तर. आता पर्यायामध्ये हे आहे का आपण चेक करूया. बघा छप्पन्न हजार पर्याय दिले तिथं पाच हजार सातशे बहात्तर, छप्पन्न हजार पाचशे ब्याण्णव, छप्पन्न हजार नऊशे ब्याण्णव, छप्पन्न हजार सातशे बहात्तर. म्हणजे पर्याय क्रमांक तुमचा कुठला आहे? चार नंबरचा. दुसऱ्याचं उत्तर काय असणार आहे? छप्पन हजार सातशे बहात्तर, पर्याय क्रमांक चार हे तुमचं बरोबर आहे. म्हणजे इथं तुम्हाला काय केलं, पहिल्यांदा ज्या संख्या दिल्या त्या संख्या तुम्हाला पहिल्यांदा चढत्या क्रमाने लावायच्या. चढत्या क्रमाने लावल्यानंतर पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज तुम्हाला इथं विचारलेली आहे. म्हणजे इथं अशा पद्धतीने उत्तर आपण काढायचं आहे. हे झाला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघा काय केलंय, तर तुम्हाला एक संख्या दिली आणि संख्यांचा लहान मोठ्यापणा सांगितलेला आहे. तर कोणती संख्या दिली तर इथं सहा सात अंकी सहा अंकी संख्या दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टार दिलाय. काय केलंय बघा, त्या संख्येमध्ये संख्या इकडे लिहून घेऊया आपण. काय केले बघा, पाच सात नऊ पाच सात नऊ आणि तुम्हाला इथं स्टार दिलेला आहे. आणि दुसरी संख्या सांगितली आहे पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद अशी संख्या दिलेली आहे आणि इथं स्टार तुम्हाला दिलेला आहे. आता या स्टारमध्ये तुम्हाला विचार काय केल्या, संख्या किंवा अंक कोणता आहे तो शोधायचा आहे. काय केले बघा, तर ह्या ज्या दोन संख्या आहेत इथं आणि इथं स्टार दिले, ह्या स्टारमध्ये कोणता अंक असणार आहे असं विचारलेलं आहे. मग त्यासाठी काय केले की ह्या दोन संख्या पेक्षा लहानपेक्षा मोठे हे चिन्ह वापरून काय केलंय, त्या दोन्हीमध्ये चिन्ह वापरलेलं आहे. कसं वापरलंय तर बघा काय केलंय, पाच लाख एकोणऐंशी हजार तुमचं हे स्टार आणि अठ्ठ्याऐंशी आणि ह्याच्याकडे तोंड आहे असं, आणि पुढला नंबर आहे पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद. आता चिन्ह कुठलं वापरलंय, मोठं चिन्ह. म्हणजे ही संख्या काय असणार आहे, मोठी असणार आहे याच्यापेक्षा. पाच हजार सॉरी पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद ही संख्या काय आहे, ह्या संख्येपेक्षा लहान आहे असं सांगितलेलं आहे. मग सांगितलेलं आहे तर आता त्यासाठी पर्यायाकडे आपण जायचं आहे. आता पर्याय काय काय दिले बघा, पहिला पर्याय दिलाय पाच, नंतर सहा, नंतर चार आणि सात. आता इथं आपण पर्यायाकडे का जायचं ते सांगणार आहे. तर बघा जो हा नंबर आहे पहिला आठ, एकक, दशक आणि शतक, स्टार कुठं आहे, शतक स्थानावर आहे. बघा इथून बघा एकक दशक शतक, एकक दशक शतक, सहा काय शतक स्थानावर ह्या अंक कुठला आहे सहा. आणि इथं बघा सेम तोच नंबर आहे, काही फरक नाही. पाच लाख एकोणऐंशी हजार, इथं पण पाच लाख एकोणऐंशी हजार आणि इथं अठ्ठ्याऐंशी दिलं आणि शेवट इथं एकोणनव्वद दिलेलं आहे. हं आता त्याच्या अगोदर शतक स्थानावर इथं सहा आहे आणि इथं शतक स्थानावर कोणता अंक असेल असं विचारले. आता याचा अर्थ सहा आहे तरी पण ती संख्या लहान आहे, मग पाच असण्याचा चान्सेसच नाही. पर्यायाकडे बघ, पहिला पाच, इथं जर आपण पाच घातलं तर पाचशे अठ्ठ्याऐंशी झालं, तर ही संख्या मोठी झाली का या सहाशे एकोणनव्वद पेक्षा? नाही झाली. पुढे सहा घातलं तर सहाशे अठ्ठ्याऐंशी ही पण मोठी नाही झाली. पुन्हा दुसरा नंबर चार घातला, चार जर इथं पा स्टारच्या ठिकाणी घातला तरी पण काय झालं, चारशे अठ्ठ्याऐंशी झालं. इथं आहे किती, सहाशे एकोणनव्वद. मग शेवटचा नंबर बघा सात आहे, तो जर आपण इथं घातला म्हणजे ही संख्या अशी लिहिली पाच सात नऊ आणि इथं काय स्टारच्या ठिकाणी काय घातलं आपण सात आठ आठ आणि शेवटचा इकडं नंबर आहे पाच सात नऊ सहा आठ नऊ. अशा पद्धतीने. आता बघा ही संख्या किती झाली, पाच लाख एकोणऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी. ही संख्या ह्या संख्येपेक्षा मोठी आहे. कोणत्या? पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद. म्हणजे हे जे आपण पेक्षा मोठे हे चिन्ह वापरलेलं आहे तर काय आहे इथं पर्याय स्टारच्या जागी कुठला येणार आहे तुमचा नंबर सात. म्हणजे सात का, कारण तिथं सहा आहे शतक स्थानावर आणि इथं कुठं सहा आणि चार आणि तीन त्यापेक्षा लहान संख्या दिल्यात. इथं पर्यायामध्ये मोठी संख्या कोणती दिलेली आहे तर सात दिले. याचा अर्थ सात ह्या ह्याच्यामध्ये स्टारमध्ये घातलं की तुमची संख्या ही मोठी होत्या. म्हणजे पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा म्हणजे स्टारच्या जागी कुठला नंबर येणार आहे इथं सात ही संख्या येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने स्टार स्टार तुम्हाला देतील आणि त्या स्टारमध्ये कुठला अंक येईल, कुठला भरायचा आहे तर आपण पर्यायाकडे सुद्धा जाऊ शकते. हे तीन उदाहरण झाली. चौथं उदाहरण पाहूया. एक्झाम्पल नंबर फोर. बघा इथे एक संख्या दिल्या नऊ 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 आणि एक चौकोन दिलाय सात. या संख्येतील चौकडीच्या जागी कोणता अंक लिहा लिहावा म्हणजे ती संख्या नऊ हजार सॉरी नव्याण्णव हजार नऊशे सत्याऐंशी पेक्षा मोठी असेल. म्हणजे काय केलंय बघा, तुम्हाला एक संख्या दिलेली आहे, हं? कोणती, तर काय केलंय बघा, दशक स्थानावर चौकोन दिलाय म्हणजे चौकट दिला रिकामी, तिथं तुम्हाला अंक भरायचा आहे. पण तो अंक भरत असताना दुसरी एक संख्या दिलेली आहे नव्याण्णव हजार नऊशे सत्याऐंशी ही एक संख्या दिलेली आहे. हं? आणि ही संख्या ह्या ही दुसरी संख्या आहे त्याच्यापेक्षा मोठी ही संख्या आहे. हं? मग तुम्हाला काय करायचं आहे, पर्यायाकडे डायरेक्ट जायचं आहे आपण. आता कसं जायचं तर एकक दशक, दशक स्थानावर कोण आहे, आठ आहे, बरोबर. आणि इथं आपल्याला त्याच्यापेक्षा मोठी संख्या भरायची आहे. मग पर्यायामध्ये आठ पेक्षा मोठी संख्या कोण आहे, डायरेक्ट नऊ आहे का बघा पर्यायामध्ये. सहा घातले तर लहान, शून्य घातले तर पण संख्या लहान, सात घातली तर पण इथं संख्या लहान. आठ पेक्षा मोठं कोण आहे, नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं डायरेक्ट उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजे इथं सोडवायची काहीच गरज नाही किंवा जास्त विचार करायची गरज नाही, कारण ही जी संख्या दिल्या याच्यापेक्षा ही संख्या मोठी आहे. त्या पद्धतीने तुम्ही चौकोनात किंवा त्या रिकाम्या चौकटीत तुम्ही काय घाला घालायचे तो अंक घालायचा आहे की जेणेकरून ह्याच्यापेक्षा ती मोठी संख्या होईल. आणि इथं का तर तो दशकच का, कारण ही दशक स्थानचा अंक नाहीये, म्हणून आपण काय करायचं आहे की आठ पेक्षा मोठी संख्या कुठली तर नऊ, नऊ पर्यायामध्ये आहे म्हणजे पर्याय क्रमांक एक हे तुमचं बरोबर असणार आहे. म्हणजे आपण न सोडवता डायरेक्ट उत्तर लिहू शकतो. पुन्हा बघा एक्झाम्पल नंबर फाईव्ह.
काय दिलंय तर एक चार संख्या दिल्या आणि ह्या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक आहे. इथं थोडंसं संख्या बघा, प्रश्न जरासा मोठा दिलाय. काय जर ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या तुम्हाला कशा लावायच्या तर उतरत्या क्रमाने लावायच्या. पहिल्यांदा उतरत्या क्रमाने लावून घेतल्या की कोणती संख्या तिसऱ्या संख्येत, म्हणजे उतरत्या क्रमाने लावल्यानंतर तीन नंबरची जी संख्या आहे त्या तीन नंबरच्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक आहे असा प्रश्न विचारलेला आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्या संख्या दिल्या त्या संख्या सगळ्या काय करायच्या उतरत्या क्रमाने लावून घ्यायच्या. ते लावून घेऊया. ज्या संख्या बघा सगळ्या कोणकोणत्या आहेत, आधी संख्या लिहून घेऊया. आठ हजार सातशे अठ्ठावन्न पहिली संख्या, आठ हजार पाचशे सत्याऐंशी दुसरी संख्या, आठ हजार आठशे पंच्याहत्तर तिसरी संख्या आणि आठ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर चौथी संख्या. आता उतरता क्रम सांगितलाय, उतरता क्रम याचा अर्थ काय, मोठ्या सगळ्यात मोठी संख्या अगोदर, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान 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 लहान, म्हणजे मोठ्याकडून आपण लहानाकडे जायचंय. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती हे पहिले पाहूया. चारी पण संख्या आठ न सुरू झाल्यात पहिली संख्या, मग आठ, पुन्हा दुसऱ्या संख्येकडे येऊया, सात, पाच आणि आठ आणि चार. याचा अर्थ आठ हजार आठशे पंच्याहत्तर ही आपली पहिली संख्या असणार आहे, आठ हजार आठशे पंच्याहत्तर. याच्यापेक्षा लहान कुठली संख्या बघूया. बघा म्हणजे ही संख्या गेली, कॅन्सल झाली, आता राहिल्या तीन संख्या. त्यापैकी बघा दोन नंबरची संख्या आठ हजार सातशे अठ्ठावन्न, आठ हजार पाचशे सत्याऐंशी, आठ हजार चारशे अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर. आता याच्यामध्ये तुम्हाला दुसरी संख्या कुठली येणार आहे, आठ हजार सातशे अठ्ठावन्न. आणि याच्यापेक्षा लहान, आता ही संख्या गेली, राहिल्या दोन, आठ हजार पाचशे सत्याऐंशी, आठ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. आता याच्यामध्ये तुमची तीन नंबर संख्या कुठली आहे, आठ हजार पाचशे सत्याऐंशी आणि शेवटची आठ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. बरोबर. म्हणजे ह्या सगळ्या उतरत्या क्रमाने आपण गेलो, म्हणजे मोठी संख्या त्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान आणि त्याच्यापेक्षा लहान लिहून घेतले. आता याच्यामध्ये बघा काय करायचं, लावल्यानंतर तिसऱ्या संख्येत, आता तिसरी संख्या कुठली, ही झाली एक नंबर, दोन आणि ही तीन नंबर. बरोबर. तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक आहे, म्हणजे तिसरी संख्या ही आहे, याच्या शतक स्थानावर कोणता अंक आहे, एकक, दशक, शतक. शतक स्थानावर कोणता अंक आहे, पाच. बरोबर. पाच आहे का बघू पर्यायामध्ये, बघा पर्याय क्रमांक दोन हे तुमचं बरोबर असतं. म्हणजे प्रश्न सोपाच आहे, उतरत्या क्रमाने लिहायच्या संख्या, नंतर तीन नंबरच्या संख्येत शतक स्थानावर कोणता आहे किंवा एक वेळेस हजार स्थानावर कोणता आहे, दशक स्थानावर कोणता आहे असा अंक विचारले जातील. म्हणजे अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला थोडासा किचकट विचारले जातील. म्हणजे अशा पद्धतीने आपण ते सोडवायचे आहेत. स्टेप बाय स्टेप गेला की तुम्हाला उत्तर निघते बघा. आणि आज आपण अशा संख्यांचा चढता व उतरता क्रम लावून त्याची तुलना करून त्याच्यावर आधारित कशा पद्धतीचे प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतात आणि आपण ते कसे सोडवायचे ह्याचा आपण आज डिटेलमध्ये स्टडी केलेला आहे. हा सेशन तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.